सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी आज बीड जिल्हा बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गेवराई शहरात सकाळपासून बंद ठेवण्यात आले. सकाळपासून गेवराई शहरात दुकानदारांनी आपले व्यवसाय बंद ठेवले होते. गेवराई शहरातील तरुण मित्रांनी गेवराई शहरात एक मोटरसायकल भव्यदिव्य रॅली काढून बंदचे आवाहन केले होते. त्या बंदला 100% प्रतिसाद जनतेने, व्यापाऱ्याने दिला आहे. कुठलेही अनुचित प्रकार गेवराई शहरात अद्यापर्यंत तरी घडला नाही. या बंदमध्ये पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आला असून हा बंद अत्यंत यशस्वीपणे बंद राहणार आहे.